आणि बघा माझे बाप्पा आणि इकडे जेवायला बसलेत.
नाही, काल तिला बोलले जाम टॉर्चर केले तुझ्या पोरीने दोनदा घेतला ना, मग हिला जाम
बाबू मोदक नाही खाल्ला? शेतात माझ्या मावशीचं शेत पण इकडेच आहे ना, तर आता तिकडे जातो. हे बघा मी पण केवढे जमा केले दाखवते. हे बघा डबा भरलाय, डबा बोरांचा.
तर ही गावातली गणपती बाप्पाची पालखी चालली आहे.
हॅलो फ्रेंड, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Neelam vlogs ani barach kahi. तर आज आहे बाप्पाचा दिवस आणि आता सकाळी आम्ही लवकर उठलो आहे. आता सगळ्यांची आंघोळीची धावपळ चालली आहे, कारण की आता भरपूर कामं पण बाकी आहेत, म्हणून आज जरा लवकर उठायला लागलं. आणि बघा आता सकाळचं वातावरण बघा, मंडप पण कालच झालंय रेडी करून. आणि इकडे पाईप लावलाय, मोटर लावली आहे. मोटरशिवाय मग फास्ट येत नाही पाणी इकडे. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय, म्हणजे पटापट आंघोळीला पळतील सगळे. आणि तिकडे माझी मामी बसली आहे, कपडे धुते. आणि भाऊ पण आंघोळीची तयारी करतोय. आज जरा जास्त धावपळ आहे, त्याला जसं मिळतोय बाथरूम खाली तो पळतोय. मी पण त्याचीच वाट बघते. आता चला बघूया, कंटिन्यू राहा.
आंघोळ वगैरे झाली होती, तर उशीर होत होतं म्हणून पटकन मग मी आणि माझी बहीण रांगोळी काढायला बसले. बरोबर माझी बहिणीची मुलगीसुद्धा ती रांगोळी काढत होती. फुलं वगैरे जे काही कॉर्नरला काढले ते सगळे तीच काढत होती. आणि पिल्लू काही सोडतच नव्हता मला, तर तो सुद्धा मांडीवर बसला होता माझ्या आणि मग त्याला घेऊनच रांगोळी काढत होती. रांगोळी काढून बाकी पण छोटी मोठी कामं होती, तयारी करायची होती, परत आरतीसुद्धा बाकी होती, म्हणून कशी तरी आम्ही काढली रांगोळी.
आणि आम्ही रांगोळी काढली आहे, ही माझ्या बहिणीच्या मुलीने काढली आहे फुलाची आणि ही वेळ, आणि ही आम्ही दोघी बहिणींनी काढली. अर्धी पुसून पण झाली मुलांची, पुसायला तयार असतात लहान मुलं. हे बघा अशी रांगोळी काढली.
हा बाबू, अशी इथं उभी राहून काढ, असाच पकड असा. हा.
तर बाप्पांची आरती झालेली आहे आणि बघा माझे बाप्पा. आता आणि आता चला बाहेर पंगत बसले जेवायला, दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी इकडे गप्पा गोष्टी चालल्यात. माझी आजी, मावशी, माझी बहीण आणि मम्मी बसल्यात. आज मी आणि माझी बहीण मॅचिंग झालोय. मोदक छान झाले म्हणून सगळे खात्यात, म्हणून मी सुद्धा घेतले. तर संपलं तर मिळणार नाही खायला परत. हम्म, मस्त झालं मोदक. आणि इकडे जेवायला बसल्यात.
नाही, काल तिला बोलले जाम टॉर्चर केले तुझ्या पोरीने दोनदा घेतला ना, मग हिला जाम.
बाबू मोदक नाही खाल्ला?
नंतर खाई संपला.
नंतर भाकरी पण खाणार ना सगळी?
राजू भात घे तिथं.
भाजी आवडली? बाबू तू नाही मोदक घेतला?
मोदक नको तिला.
नको मोदक.
कसली टोचतात ना, काढा ना, होल आहे बघा इथं. एवढूसा भात जास्त घेतला.
जेवायला बसल्यात आता सगळे.
लाडू घ्या अजून. केक मला जाम आवडतो.
तर आम्ही पण जेवायला बसलोय. पहिल्या मोठ्यांना मोठ्यांना जेवायला पहिला, मग नंतर आम्ही.
नको बसू.
हे बघा, हे आमचे मामा.
का
तीन वेळा घेतलं आणि सहा पापड खाल्ले त्याने.
बाबू पापड
गजू पप्पाला पापड दे.
देऊ का भात?
अजून
तो आण ना तांदळाचा तुकडा आहे बघ खाली पडलेला.
आणला तर नाही संपला.
लोणचं देऊ?
मिरची कशाला?
आंबट आंबट मस्त लागतं.
मिक्सिंग आहे का?
हम्म, तुम्हाला दे मिरची.
तू नाही बसत?
अरे माझा गुरुवार आहे.
बघा आमचं पिल्लू पण वाट पाणी देतोय.
मला पण दे पाणी बाबू.
जागा नाही तिकडे येऊ अजून तुला काय चार माणसं जागा.
दोन दोन पंगत झाली तरी मामा काय अजून उठायला बघत नाही, म्हणून आम्ही बसलो जेवायला.
अरे बघत नको बस तू.
हलतच नाही मामा.
हालतच नाही जागेवरनं.
ते दे कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट. हे लोणचा देताना विचार लिंबाचा देऊ काय मिरची.
ही वाढते कारण की तिचा उपवास आहे आणि आम्ही खातोय कारण की आमचा उपवास नाही. आणि ही पण बसले माझी मोठी बहीण.
निघतं का नाही तुझ्या ह्याच्यात?
हे यांना
आम्ही आलोय परत शेतामध्ये बोराच्या झाडाखाली. मामाला आणि माझ्या भावांना माहिती नव्हतं ना बोराचं झाड, आणि माझी बहीण पण काल आले सगळे. आज दाखवते त्यांना बोराचं झाड. आणि मामा बघा, मामाचं हे पण झालं, वेचून पण झाले बघा. आणि आता आम्ही पण वेचतोय बोरं. आणि बोरं पण दाखवते तुम्हाला, सांगा. हे बघा केवढे सारे बोरं आहेत, म्हणजे अशी पाडायची गरजच नाही, पाहिजे तेवढे बघा. मुंबई साईडला बघायला भेटत नाही बोरं, आणि काय घ्यायला गेले तर मुठीभर पण दहा रुपयाची भेटत नाही. आणि इकडे बघा,
दहा रुपयाची, अरे पाचशे रुपयाची झाली.
हे बघा
आता बोल मामा नाक्यावर जाणार आहे,
आता मामाने बघा एवढी गोळा केल्यात. आता त्यांना नाक्यावर बसवते विकायला.
नाक्यावर जाणार आहे.
बघा केवढी मस्त बोरं आहेत, त्यांना बसवते त्यांना नाक्यावर, काहीतरी भेटेल विकल्यावर. आणि बाकीचे चाललेत पुढे मावशीच्या शेतात. माझ्या मावशीचं शेत पण इकडेच आहे ना, तर आता तिकडे जातो. हे बघा मी पण केवढे जमा केलेत दाखवते. हे बघा डबा भरलाय, डबा बोरांचा. दोन तीन मिनिटातच एवढा डबा भरलाय. बघा आता चाललोय पुढे. काय नाही लांब नाही, इकडे आमच्या घरा घरातून समोरच आहे, घरातूनच दिसतो माझ्या मावशीचं शेत. आता चाललोय मावशीच्या शेतामध्ये. गेल्या वेळी काय दाखवायला मिळालं नाही मला तुम्हाला शेत, तर चला दाखवते. आलो पण जास्त काही लांब नाही शेत. हे बघा मस्त माझ्या मामीने मावशीने शेती करते मावशी माझी इकडे. आणि मग भाज्यांची झाडं वगैरे लावलेत. आता हे कसले हे दाखवते तुम्हाला. आणि हे बघा पपईचं झाड, केवढ्या मोठ्या मोठ्या पपई आल्यात. हे बघा इकडे पण मोहर खूप आलेले आहेत आणि असे मोहर बघायला पण मस्त वाटतात.
आणि हे आहे परवल बोलतो ना, पडवल, ते लांब मोठे असती भाजी ती, पडवलच बोलतात ना. हे बघा छोटे छोटे आता लागलेले आहेत, खूप मोठे मोठे होतात हे, एकदम असं जमिनीला टच होतात एवढे मोठे होतात. आता ते ही सुरुवातच आहे, आपल्या करंगळी एवढे साईज झालेली आहे, थोड्या दिवसाने मोठे होऊन जातील हे. ते बघायला बघा ना किती सुंदर वाटतं ते, है ना. हे सगळ्या गोष्टी अशा गावी आल्यावरच बघायला मिळतात आणि मस्त वाटतं असं शेतामध्ये आलं. आणि जास्त लांब नाही म्हणून मजा येते मग सारखं सारखं मावशीच्या शेतामध्ये यायला, तेवढा टाइमपास होतो. आणि हा मोठा जांभळाचा झाड आहे, इकडे पण भरपूर येतात सीझनमध्ये जांभळं. चला पुढे बघूया. आणि ही बघा, ही माझ्या मावशीच्या शेतातली विहीर, ह्याच्यातनं पाणी घेऊन मावशी माझी शेतामध्ये घालते. आणि ते जर कमी पडलं तर बोरवेल पण आहे. असं पाईप टाकलेलं आहे तिकडून, मग मावशी मशीन लावून मग सगळ्या झाडांमध्ये घालते. तर पुढे पण आहेत लावलेले, बघू काय काय लावलेलं आहे. हे बघा, हे चवळी, चवळी नाही फरसबी आहे, फरसबी आहे बघा, फरसबीचीच आलेली आहे फरसबी मस्त. हे बघा फरसबी, ही फरसबीची लावलेली आहेत झाडं. हे बघा ती मस्त आहे. तर ही फरसबीची झाडं लावलेली आहेत, वेल असते ही फरसबीची, अशी लाईनीत लावलेली आहेत. चला पुढे बघूया. आणि हे बघा, हे कलम ला कलम आहेत आंब्याचे, हापूस आंबे आहेत ना. हे बघा थोडे थोडे छोटे छोटे आलेले पण आहेत. इथे गावामध्ये सगळ्यात पहिला माझ्या मावशीच्या शेताला क-, मोहर आणि आंबे येतात, कारण की ते काहीतरी औषध लाव घालतात, ते खत असतो, खत पाणी. हे बघा छोटे छोटे आलेत पण कैऱ्या. हे सगळे कलमी हापूस आंबे आहेत, हे दिसते छोटे छोटे असे एकदम. चला पुढे पण दाखवते काय काय लावले मावशीने. आणि हे इथे मेथी लावली आहे, बहुतेक मेथीच आहे ना.
नाही मेथी नाही, काहीतरी दुसरं आहे, मला पण नाही आयडिया कसलं झाड आहे. कारण की मेथी कसं टेस्ट केल्यावर समजते ना. चला पुढे दाखवते. हे बघा या साईडला पण आहे. इकडे कोथिंबीर लावलेली आहे मावशीने. हे बघा कोथिंबीर मस्त आली बघा कोथिंबीर, वाव. आणि पुढे हे पालक आहे, त्या साईडला मुळा लावलाय, इकडे या साईडला पालक आहे. आ, हे बघा किती मस्त आहे कोथिंबीर बघा. आणि एवढं मस्त सुगंध येतोय ना कोथिंबीरचा. त्याच्या बाजूला आहे तर काय काय त्या झाडां भाज्यांची झाडं मला माहिती पण नाही. हा बघा माझ्या पिल्लू इकडेच बसलाय. काय करते बेटा? पिला काय ले पिला? हे पालक नाही, हे मुळे लावलेले आहेत, मुळा आहे हा. आणि हे वाल वाल लावलेत. आणि हे बघा अशी मळे लाव मळे केलेले आहेत. केवढे मोठं लांब लचक केलेलं आहे बघा. माझ्या मावशीच्या शेतात बाराही महिने काही ना काही असतात झाडं लावलेली मावशीने भाजीचे. आता ही तर सुरुवात आहे फक्त लावलेली, अजून काय त्याला फुलं वगैरे नाही आलेत, थोडी थोडी आलेली आहे खालच्या साईडला. हे बघा ही अशी ताजी भाजी, ताजे मुळे असे कधी बघायला पण नाही भेटत आपल्याला. हे बघा, हे बघा हे अशी झाडं लावलेली आहेत, मळे आहेत मळे. अं, बहुतेक दुधीचे असेल मळे हे. आणि परत थोडीफार काही जागा असेल तिकडे मग हे असे लावतात घेवड्याची झाडं. ते बिरडा असतो ना बिरडा, वाल, त्याची झाडं आहेत. हे पालक आहे पालक, हे बघा पालक. हे बघा आता बाहेर निघाली तर जिथे तिथे झाडं लावलेली आहेत. म्हणजे ही झाडं, हे बघा मावशीच्या शेतातूनच आमचा घर दिसतो. म्हणजे काही शेत एवढं लांब नाही, जवळच आहे. चला चला चला.